नमस्कार मित्रांनो, चालू आहे बघा कीटकनाशक औषध मारणं. आज दिवसभर पाच सात टाक्या औषध मारायचं आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचा नवीन ब्लॉग लाईक आणि सबस्क्राईब करा. चालू आहे मित्रांनो फवारणी. फुलबाईच्या शेतामध्ये फवारणी चालू आहे. एक नंबर फवारणी चालू आहे मित्रांनो, कीटकनाशक. कसा आहे मित्रांनो सोयाबीन, कमेंट करून सांगा. मित्रांनो, दुसरी टाकी चालू आहे बघा, कीटकनाशक फवारणी. दुसरी टाकी. आज मित्रांनो काय बी सहा सात टाकी औषध मारावं लागते बघा आज. काल आठ टाकी औषध मारायला तर मित्रांनो. मित्रांनो, तिकडून औषध इकडे मारत येणार आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, हे काय बी 3 एकरचे पट्टी आहे मित्रांनो. इकडे कडाला कडाला केळीची झाड आहेत मित्रांनो. कसलं मोठं किडा आहे बघा. सोयाबीनला ठेवल का मित्रांनो, पार खाऊन जाईल हे ना, एवढं मोठं किडा आहे. एक नंबर सोयाबीन आले मित्रांनो. फुल तर भेटलं तुम्ही काय म्हणता, दुनियाचं फुल लागलं मित्रांनो सोयाबीनला, दुनियाचं फुल आलंय. फक्त आता टायमाला पाणी पडावं लागतं मित्रांनो. पाऊस जर पडलं का टायमाला, नंबर एक सोयाबीन होणार आहे मित्रांनो या पट्टीमध्ये. पट्टी 3 एकरची पट्टी आहे मित्रांनो हे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे छोटंसं केळीचं झाड. तो गड्डा राहिला होता मित्रांनो, गेल्या वर्षी लावणीचं होतं मित्रांनो हे. शेत हांताळात चुकलेलं आहे बघा, कसं उठलंय बघा. छोटंसं आहे. एक नंबर चालू आहे मित्रांनो औषध. केळीच्या वावरातलं औषध एक नंबर चाललंय. सोयाबीनला नंबर एक आलं मित्रांनो या केळीच्या वावरामध्ये. बघायच्या काबीला मित्रांनो. मित्रांनो, तिसरी टाकी चालू आहे बघा, कीटकनाशक फवारणी. 12 वाजलेत मित्रांनो, दुपारी 12 पर्यंत तीन टाक्या औषध मारलो बघा.
मित्रांनो, बघा किती चिखल आहे रानात. असल्या चिखलामध्ये औषध मारायला लागलंय मित्रांनो. किती कष्ट करावं लागलेले बघा ह्या सोयाबीनसाठी. सरकारने भाव वाढला तर बरं आहे, नसता काही खरं नाही. बघा, पाय दिलं तिथं पाणी निघालं मित्रांनो मधून. हो का, बघा कसं निघालं पाणी. एवढं चिखल आहे, चिखलामध्ये औषध मारायला लागलं मित्रांनो, कीटकनाशक फवारणी. सरकारने भाव दिला तरच चांगला आहे मित्रांनो सोयाबीनला, नाही तर काय खरं नाही बघा. असल्या गुडघ्या इतक्या चिखलामध्ये औषध मारत आहे मित्रांनो सोयाबीनला. मित्रांनो, सहावी टाकी, दिवसाची सहावी टाकी चालू आहे. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान. मित्रांनो, आता घरच्या शेतात चाललो बघा औषध मारायला. कॅमेरा डेंजर आहे नाही कबाला. मित्रांनो, 4:30 वाजलेत बघा. सहावी टाकी मारायला चाललोय. 35. मित्रांनो, आपल्या घरचं सोयाबीन आहे बघा. आज घरच्या इथं तणनाशक, हे कीटकनाशक फवारणी मारत आहे मित्रांनो.